गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावना बहिणींनो. काय चाललंय? झाला का नाही चहा पाणी? हां, झालं तसं. तर आज आमच्या इकडं म्हणजे दोन दिवसापासून खूप पाऊस पडायला लागलाय बरं का भावना बहिणींनो. एकदम म्हणजे एवढा नाही पण असा झिम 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 दिवसभर चालू राहते. आणि या पावसामुळं माझी झाली तब्येत खराब. तुम्हाला तर माहिती आहे पावसामुळं माझी तब्येत खराब होती. आणि एकदम म्हणजे असं रात्रभर मायाला एवढा हात ठणकत होता, तुम्हाला काय सांगू. दोन वाजता उठलेली मी, दोन वाजल्यापासून जागी आहे रात्रीच्या. हात लय ठणकत होता, पूर्ण बॉडी पेन होत होती, काही सुधारणा नव्हतं कारण की या पावसामुळं आणि वा या वातावरणामुळं. तर म्हणलं चला तुम्हाला दाखवा हे आपले झाड आहे, थोडे थोडे उपटिले तर बाकीचे राहिलेले आहेत. आता काय करणार, उपटून तरी कुठं लावणार होय, अशी गोष्ट झाली ना. जे सी बी चालूच आहे पूर्ण म्हणजे त्यांचं काम. आणि डोक म्हणजे जे मुरुम आहे का ते मुरुम उचलू उचलू ते पलीकडच्या ह्याच्यात टाकायला बरं का, म्हणजे बॉक्स टाईप काहीतरी ते ऑफिस ऑफिस बांधणार आहेत म्हणते. तर बघू आपण आता काय बांधतात काय नाही होय. तर म्हणलं चला तुम्हाला दाखवा सकाळ सकाळचा व्हिडिओ. तरी पण लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. फेसबुकचं अकाउंट आपलं संगीता गायकवाड ब्लॉगला फॉलो करायला विसरू नका. झाला व्हिडिओ. हे आमचे हेच बघा, आमचे हे
दुरुस्त करून घ्या.
आई शपथ. हा सॉरी भावना बहीण, आमचे हे म्हणजे मित्र, हा मित्र, हा हा मित्र, हा बरोबर. तर हे आमचे मित्र आहेत, तर बघू शकताय तुम्ही, आहे का. तर आले तर आता ते म्हणजे हे चाललंय बांधकामाचं हे आहे ना त्यांच्या हातामध्ये. मग चला मग मी तुम्हाला दाखवते मला आता, आहे की नाही. बाकी अजून काय चाललं? चहा पण झाली?
हो, चहा पाणी झाली.
बरं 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 बरं. दिसलेच नाही मला सकाळपासून तुम्ही.
आता झालं.
मी तरी वाट बघत होते, म्हणलं कुठं कुठं कुठं.
मला काय आणणार तुम्ही बाजारात?
तुम्हाला मटण खायचंय का?
नाही, दुसरं काही आणणार नाही.
दुसरं काय आणू सांगा.
झालं, केळे केळे खाऊ.
बघा त्यांना केळं खाऊ वाटलं आहे का, बघा आहे का, त्यांना पण केळं आवडतात माझ्यासारखे, मला पण केळं आवडतात, त्याच्यामुळे त्यांना पण केळं आवडतात. बघा भावना बहीण आहे का, केळं आवडतात बघा आहे का. तर चला म्हणजे तुम्हाला दाखवता एक व्हिडिओ हे करून आहे ना. सकाळपासून एवढा पाऊस आहे, एवढा पाऊस आहे ना, खूप पाऊस आहे सकाळपासून. आणि भरपूर चिखल झालेला आहे, लय चिखल झालाय बरं का. एवढा चिखल झालाय तर मी सांगू शकत नाहीये. बघू शकता हे बघा, आहे का, आहे का, लय चिखल झालाय. भाजी मंडी पण अशी भरली, थोडी थोडी भरली. भाजी मंडी एवढी महाग आहे, एवढी महाग आहे. तर चाळीस रुपये, पन्नास रुपये पावशेर आहे ना, पन्नास रुपये पावशेर टमाटर.
नाही, दहा रुपये पावशेर.
नाही ना मग का
हो ना, आता दहा रुपये पावशेर.
मी पन्नास मी आणले तर.
अर्धा किलो आणले असे.
हा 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 पन्नास रुपयाचा अर्धा, बरोबर बरोबर. तर
सकाळी आणले.
तर भावना बहीण आता बघा मायाला झाड सगळे चालले तर बंडू भाऊ न्यायला लागला तोडू तोडू. अबे बंडू भाऊ बघा मित्रांनो, मायाला तोडून सगळे
बापरे, झालं पण बोलायला.
मस्त भेटलं भांड्याला.
त्याचा हात आहे का बारीक?
बंडू भाऊ हे कोण उचलून देईल? तिथं तू नाही प्लीज. तर भावना बहीण बघू शकताय एवढं तुटलंय हे बघा सगळं आहे का. आता सगळं काढायला लागलं तर आणि खूप वाईट वाटायलंय. झाड बंडू भाऊ हे बघ, हे त्या ह्याच्यामध्ये टाकून द्या भाई कपडा. कपड माहिती आहे तुला? मिरच्या नाही का तुला? हा त्या मिरच्या आहेत का त्याच्यामध्ये टाकून द्या, म्हणजे मग मी उद्या घेऊन जाईन वावरात. हा येतो घ्यायचं असं तर घेऊन द्या, काय आता शेतू फेतू नाही का आपलं. तर सगळं उपटले सगळं. जेसीबी आलेलं आहे बघू शकता तुम्ही, आहे का बघा जेसीबी आलेली आहे. ते पण काढायचं, ते पण निघलाय, ते हे पण निघणार आहे, हे नाही का आपली बाबा. अबे मैं झाड गेले, मैं सगळे झाड गेले भावना बहिणी, काय करायचं सांगा तुम्ही, सांगा. खूप वाईट वाटायला भावना बहिणी, काहीच म्हणू शकत नाही. पण चला जे होतंय ते चांगल्यासाठी होतंय. आपण एवढी जागा हे करून सही ना त्यांचं जे पू हे भवितव्याचं समजा जे काय व्हायना इथे बिल्डिंग बांधणार आहे किंवा कर्मचाऱ्यांसाठी जागा बांधणार म्हणजे घरं होणार होतं, तर आज ना आपला काही अधिकारच नाही त्याच्यामध्ये. आपण समजा लावले होते बुवा की चला समजा रिकामी जागा आहे म्हणून लावले होते, आहे की नाही? असं काय बात नाही. शेतू या खायला आखरी शेतू खायला लागले, आंबट आहे मस्त. हे पण तुटणार आहे आता. हे काय रेशमा हा सारखी तर हा.